भोगावती सहकारी साखर कारखान्यानं 1 ते 15 डिसेंबर 2025 पर्यंत गाळप केलेल्या ऊसाची बिलं प्रति टन 3653 रुपये दराप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केले आहेत, अशी माहिती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील आणि उपाध्यक्ष राजाराम कवडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदाच्या गळीत हंगामामध्ये भोगावती सहकारी साखर कारखान्यानं प्रति टन 3653 रुपये दर दिलाय. हा दर राज्यातील इतर साखर कारखान्यांच्या दराच्या तुलनेत उच्चांकी असल्याचं कारखाना व्यवस्थापनाच्या वतीनं सांगण्यात आलंय. दर चांगला मिळत असल्यानं कार्यक्षेत्राबाहेरील ऊसाची आवक मोठ्या प्रमाणात होत आहे. डिसेंबरच्या पहिल्या पंधरवड्यात गाळप केलेल्या 66,578 मेट्रिक टन ऊसाचं बिल 24,32,90,317 रुपये इतकं होत आहे. ही रक्कम ऊस उत्पादकांच्या बँक खात्यावर जमा केली आहे. भोगावती कारखान्यानं 3.5 लाख टन ऊस गाळपाचा टप्पा पार केला असून 4.25 लाख क्विंटल साखर तयार झाली आहे. साखर उतारा सरासरी 12.12% आहे. 15 डिसेंबरपर्यंत गाळप केलेल्या ऊसाची बिलं शेतकऱ्यांना दिल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला कार्यकारी संचालक सागर पाटील, सेक्रेटरी संजय पाटील, उदय मोरे यांच्यासह संचालक मंडळ आणि अधिकारी उपस्थित होते.